तुमच्या आवडत्या कपड्यांमध्ये तुमचं पोट बाहेर दिसतं का? यामुळे नेमके कोणत्या प्रकारचे कपडे घालावे याबद्दल तुम्हाला नेहमी कन्फ्युजन होतं का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण पोट बाहेर दिसू नये म्हणून नेमके कोणत्या प्रकारचे कपडे घालावे हेच आज आपण जाणून घेणार आहोत. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात. नंबर 1, साईडला कट असलेल्या शॉर्ट kurti घालणं शक्यतो टाळत जा, कारण यामध्ये काय होतं ना, तुमचा कमरेचा जो भाग आहे तो जास्त मोठा असल्यासारखा वाटतो, ज्यामुळे तुम्ही आहात त्यापेक्षा जाड दिसता आणि यात पोटही बाहेर दिसतं. नंबर 2, आता तुम्ही म्हणाल की ज्या कुर्त्यांना कट नसतो असे कुर्ते आम्ही घालू शकतो का, जे असे बॉक्सी असतात किंवा फ्रॉक स्टाईलचे असतात, तर हे तुमच्यावरती डिपेंड करतं, कारण या प्रकारच्या कुर्तीमध्ये तुमचं पोट तर दिसणार नाही, पण यांचा पॅटर्न गोल आणि फुगीर असल्यामुळे काय होतं, तुम्ही आहात त्यापेक्षा यामध्ये जाड दिसू शकता. त्यामुळे अगेन हे तुमच्यावरती अवलंबून आहे की तुम्हाला या स्टाईलचा kurta घालायचा आहे की नाही. नंबर 3, पोट बाहेर दिसू नये म्हणून तुम्ही सुळसुळीत कापड असणारे आणि गडद रंगाचे कुर्ते नक्कीच घालू शकता, कारण जे लाईट कलर्स असतात ना त्यामध्ये आपण आहोत त्यापेक्षा जाड दिसतो, पण जे डार्क कलर्स असतात ना त्यामध्ये आपण आहोत त्यापेक्षा बारीक दिसतो. ऑल्सो अंगाला चिकटणारे आणि पातळ कापड असलेले ड्रेस घालणं तुम्ही टाळा, कारण यामध्ये सुद्धा तुमचं पोट बाहेर दिसू शकतं. नंबर 4, लांब घेरदार अनारकली ड्रेस तुमच्यावरती सुंदर दिसतील. तसंच लेयर्स किंवा प्लेट्स असणारा लॉंग कुर्ताही तुमच्यावरती छान दिसेल आणि यात तुमचं पोटही बाहेर दिसणार नाही, त्यामुळे अशा प्रकारच्या kurti तुम्ही नक्कीच घालू शकता. नंबर 5, व्हर्टिकल डिझाईन म्हणजेच उभी डिझाईन असणारा kurta नेहमी निवडत जा, कारण काय होतं ना, आडव्या डिझाईन्समध्ये आपण आहोत त्यापेक्षा जाड दिसतो आणि उभ्या ज्या डिझाईन्स असतात ना त्यामध्ये आपण आहोत त्यापेक्षा बारीक दिसतो किंवा आपण बारीक आहोत असं इल्युजन येतं. सो तुम्ही उभ्या डिझाईन्सचे कुर्ते घाला. सोबतच ना तुम्ही मोनोक्रोमॅटिक kurta सेट सुद्धा ट्राय करू शकता. मोनोक्रोमॅटिक म्हणजे काय, तर एकाच रंगाचा kurta असतो आणि त्याच रंगाचा पायजमा सुद्धा असतो आणि डिझाईनही सेम असते, यालाच मोनोक्रोमॅटिक पॅटर्न्स असं म्हणतात. सो मोनोक्रोमॅटिक पॅटर्न्स तुम्ही नक्की ट्राय करू शकता, कारण यामध्ये सुद्धा सरसलग वरतून खालपर्यंत एकच असा रंग येतोय, राईट, आणि एकच अशी डिझाईन येते. त्यामुळे ह्या डिझाईनमध्ये काय होतं, कुठूनही कट नसतो किंवा वेगवेगळे कलर्स यामध्ये नसतात, ज्यामुळे आपण आहोत त्यापेक्षा बारीक दिसतो. सो मोनोक्रोमॅटिक looks तुम्ही नक्की ट्राय करू शकता. अशा पद्धतीने पोट बाहेर दिसत असेल तर नेमकं आपलं स्टायलिंग कसं करावं, कोणत्या पद्धतीचे कुर्ते घालावेत किंवा कपडे घालावेत हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत, तुमच्या मैत्रिणींपर्यंत ज्या थोड्याशा आपल्या पोटाला घेऊन कॉन्शियस होतात त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. सोबतच Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी तुम्हाला माहिती आहे काय करायचं आहे. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. हा व्हिडिओ जर तुम्ही इंस्टाग्रामवरती पाहताय तर Lokmat Sakhiच्या इंस्टाग्राम पेजला सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.